जे एस एस रायगडचा कौशल्य दीक्षांत सोहळा उत्साहात संपन्न. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात कौशल्य विकासातील अनोखा उपक्रम कौशल्य दीक्षांत समारंभ आयोजित करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांमध्ये उच्च शिक्षण तसेच अत्याधुनिक कौशल्य प्रशिक्षणाची प्रेरणा निर्माण करण्यात आली. समाजातील तळागाळातील निरक्षर, अपूर्ण खंडित शिक्षण झालेल्या आणि जे एस एस रायगडच्या माध्यमातून कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. दुर्लक्षित प्रशिक्षणार्थ्यांमध्ये उच्च शिक्षणाची प्रेरणा जागृत व्हावी, शिक्षणाचे महत्त्व त्यांना कळावे, तसेच उच्च पदवी प्राप्ती वातावरण निर्मितीचे स्वरूप कळावे या उद्देशाने या समारंभाचे स्वरूप दीक्षांत समारंभासारखे करण्यात आले होते. चारशे पेक्षाही जास्त विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत जे एस एस रायगडचा कौशल्य दीक्षांत सोहळा हा अनोखा उपक्रम उत्साहात संपन्न झाला. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.